तर मित्रांनो, आलो होतो इकडं सोडायला, तर अचानक दिसला मला की पेंढ्याच्या खोलड्यात काय म्हणतात ते अजून मला पण माहीत नाही, पण त्याच्या भात ठेवताना तर माणूस की काय असते ना ते आत्ता समजलं मला. बघा कुठला गाव कुठं आलो आहे मला पण माहीत नाही. अचानक फक्त व्हिडिओ काढायचा सुचला त्यांच्यावरनी, बांधतात आहे दाखवायचं होतं, तर दाखवता दाखवता त्याने आईने चहा आणून दिली अचानक. मित्रांनो बघा ही असते माणुसकी. आणि बघा पूर्ण व्हिडिओ आवडली तर <clears throat> subscribe करा, शेअर करा. आणि जरा सर्दी खोकल्यामुळे जरा घसा बसला आहे. भाऊ मला पण घ्या ना क्रिकेटमध्ये, हे मी बॉल टाकतो. नाव सांग, नाव सांग, तुझं नाव काय आणि तुझं? दोघंच आहे तुम्ही?
हा? हा? नाही नाही, कोण नाही आहे का हो? नाही इथं घरात इथं कोणाच नाही आहे, आम्हीच आहे फक्त. ती गेली मेहंद्या काढायला. त्यांचे कार्यक्रम असतात मुलांचे.
आता पेंडा पण बांधायचं सोडली माणसाने. नाही बाबा, आमच्याकडे कोण नाही बांधित. असंच <clears throat> जसं आपण ठेवतो ना कापून तसंच जोडतात.
हा हा.
<clears throat> नाही आहे मशीन घेऊन, पण मशीन घेऊन फायदा काय, कोण करायला तयार नाही तर.
भात जोडायची मशीन पण आली. काय ना शेती नाही कोण करीत.
अगं तो वरती जड गेलंय आरतीकडे. का ग? या आई.
नको आहे चाय कशाला.
घे घे.
वताना ते टाकलं काय? होय होय, तर बरं. मला ते डबा दे तू, मला जाऊ दे. आणलं काय घेऊन?
मावा किती वर्ष राहता? हा किती वर्ष राहतं?
हा.
काय काय 2-3 वर्ष पण राहील.
4-5 वर्ष राहते.
एवढा राहतं?
हम्म. पिंप आहे ना पिंप, हे खराब होता.
हा.
काय?
हा 5-6 वर्ष
मला काय धुवायला पण ठेवलं नाही बरं, लगेच ते नेला कलर काढला होता. थांबला तर ना घेऊन येतं.
आता शेदावतं त्या टप्पा ह्याच्यात भात ठेवतात ना.
त्याच्यात तांदूळ चांगलं राहतं.
हम्म. आताच्या बाजूला ते आपलं कडुलिंब ते पाला टाकून सुद्धा शेदावतो तो टोका लागतो.
टोका टोका.
हम्म.
टिंपात ठेवून पण कीड लागते.
त्या तो बांधून दाखवा मला बाबा. तो पण 6 वर्षांनी तांदूळ काढले ते तसलेच आहे ना.
ह्याच्यामध्ये
हम्म.
आताच वर्षभर टिपत नाही टिकत.
नाही टिपत नाही. आम्ही एक वर्ष ठेवून
हे 6 वर्षांनी काढले ते तसलेच आहे तांदूळ.
ना आता नाही, आता ते 5-6 महिने गेले की त्याला शोधवायला लागतं.
आणि असं पिवळा पिवळा कलर.
हम्म हम्म. तांदळाला.
गंज गंज पकडले होते.
आणि कडवसपणा पण काय काय लागतो.
आंबट.
हम्म.
आंबट पण.
मी नाही, मी ह्या असं मानता.
मेरे सैया को लेकर कोकण चली मैं। मैं तो निकली हूँ मेरे बाबा की गली में। राह तकते हैं मेरे माँ और भाई। मेरे साजन को
लग्न झालेलं आहे का बाबा?
हा?
लग्न झालेलं आहे का?
कोणाचा?
तुमचं.
माझा कुठे होईल, मी अजून लहान आहे. 23 वर्ष चालू आहे माझं आता.
किती जण भाव?
आम्ही तिघं जण, दोघं जण हॉटेलला, बदली झाली, बहीण नाही आहे.
तिघं तुम्ही?
हम्म?
तिघंच भाव?
हा, तिघच.
आई वडील?
हाय, पप्पा आले, मम्मी घरी आहे. आजोबा आहेत.
असू दे.
होय.
आमची पण आजी आहे, सासूबाई आता.
हा, ती मगाशी हाक मारला मी.
माझी आई ती.
मेरे साजन को लेकर कोकण चली मैं.
बघा, पुरी बांधायला आले ना तुम्ही, तुम्ही बोलावून तरी येत नाही. मग बरं आहे ना?
बाबा.
आपले
हा, या.
काय म्हणताय?
ठीक आहे.
आवडी वाटत दिलं होतं जरा शेण गोळा करायला तिच्याबरोबर.
आमच्याकडे पण तीच परिस्थिती आहे. तुमच्याकडे गुरं तरी, आमच्याकडे वरती कोणाची गुरं आली ना तर शेण शोधायला जातात.
आता आपल्याला पण तसं आमच्या
आमच्या पण तसं आहे. दुसऱ्याकडनं गोळा करून आणायचं.
आमच्याकडे गुरंच नाही, दुसऱ्याकडे गोळा करायचा प्रश्नच नाही.
मरणाची गोष्ट आहे.
नाही म्हटलं, एक दिवशी द्या ना जरा, जमीन होती.
आता विकत शेण नेतात, पहिलं फुकट न्यायचं.
आणतात ना आम्हाला. आमच्याकडे भाव नाही ते.
पण गुरं असतात ना, हा, ते धनगराची गुरं असतात. ते असतात होय. मरणाची गोष्ट आहे.
आबलोलचं, आबलोलचं. होय होय.
तिला अजून हवी आहे.
कुठले तुम्ही?
आबलोली, गुहागर आबलोली.
गुहागर.
गुहागर. आपला आवाज आला कारभारी आनंद गुहागरला.
गुहागरला लांब, जांभारी मध्ये फाटा फुटतो तर आबलोलीतून जातात ना. पोलीस चौकी आहे बघा आबलोलीची, तिथंच आम्ही बाजारपेठ भरते तिथं.
मग पोलीस चौकीच्या आम्ही करू इथला.
हां, तिथं पोलीस चौकीच्या पुढे गेलात ना की राईट साईडला पूल आहे बघा, तिथंच आम्ही राहतो वरती.
पूल आहे का?
आता बारका पूल झालाय, पहिला काय नव्हता तसला.
नाही.
हा?
भाजी
तू पोरांबरोबर गेला तर आलाय कुठं?
हा.
का आता दे.
आत्ताच आले तर झाले 15-20 मिनिटं.
जेवायला पण नाही आलाय तो.
काय बा नियर करून आला.
होय, निहारी करून आलो.
हो हो, शूटिंग.
होय, शूटिंग आहे, चालू आहे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची
बघा मित्रांनो, इकडं माद्रे आहे. असं घर दिसलं ना, सगळं कोकण <clears throat> लक्षात येतं. तर ह्याला आमच्याकडे असं काय
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली.
जुनी पिढी विसरत चालली.